तर गाईज आपला हाय यो पार्ट टू बघा नक्की.
चला चाल सुचवा आधी काय करू.
आता आम्ही चालून मंदिरात, आज आपली पालखी येणार आहे.
आपली पालखी येणार आहे ना.
बघा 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 आमचं लुक नंतर दाखवू कारण लई टाइम झाला.
आणि हा
वहिनींचे मुलं आम्ही तीन आम्ही लेट
लेट उठल्या, लेट उठलेली बोलतो.
नशी तुला गरज काय आहे उठवाची?
अरे मी प्रियांशीला बघायला गेलतो, लाईट लावून झोपलेन का नाही मी आलतो.
नाही कोणतरी आलत का मी विसरला. रिया चालती का तू नाही, तुझ्या आधी कोणतरी आलत. कोण अंतराला अंतर जागी होत ना मी.
तर गाईज आता आम्ही चालून वरती, आम्हाला जा आम्ही तीन पासून उठलून.
काय बावळट मग मी.
आज झोपलेले.
अरे नाही होती.
जागी चला ना
तर आता आम्ही बोलून भांडणार
साडी जावाला भेटला नाही, आम्ही जावाचा प्रयत्न करू.
लाटला बिसला जाऊ.
माहेर घरा जाऊच आपण, तुमच्यासाठी जाऊ म्हणजे जाऊ.
दोघी जणी पोरी टाकून आलो पप्पाच्या जवळ.
उठली ना तर खपल.
दोघी जणी पोरी टाकून आलो पप्पांच्या जवळ.
आणि आता आम्हाला जायचं होतं आरतीला, पण टाइम खूप झालाय, सो तरी पण आम्ही चाललो.
त्याच्या आतमध्ये आम्ही देवाला पाहिजे दर्शन करू.
ब नंतर पालखी सोबत पण जाऊ, पण आता पण जातोय.
प्रियांशी जर उठली ना तर तमाशा झाली.
गेलो तर जाव कारण भरोसा नाही.
पालखी सोबत भारी दर्शन भेटतो बघू.
तिच्या अंगा बिंगाव देऊन आलोय, सारून आलोय तिला.
मग चालेल बघू.
आपल्याला दाखवायला जावायलाच लागणार असेल.
अशी थंडी आहे ना, तीन म्हणजे तीन ला उठलो ना आम्ही, म्हणजे तीन ला उठलो ना आम्ही,
आणि प्लीज कमेंट करून सांगा आमचे लुक
अरे झोपलोच नाही आम्ही.
म्हणजे आम्ही झोपलो.
कसे आहेत, कसे झालेत.
हा ते वरती दाखवे इने इने
खूप मेहनत केली आम्ही, दीड तीन पासून आम्ही तयारी करतोय, तीन पासून
गाईज मी महारांच्या गतनी बसलेलो हाय त्या सांगते हिने जिम्मेदारी घेतलेली म्हणून.
तरी मी घेतलेली म्हणून यांनी पण मदत केली.
हा
चांगलं असतं.
दर्शन केली पायाचं.
एक केली पायऱ्या चढायला आणि सूर्य पोचू प्रियांशी उठलेली असं कमेंट
गाईज सांगा आम्ही कशी दिसतंय. मला विचित्र वाटतं कारण पहिल्यांदा मी असा लुक केलाय.
कमेंट करून नक्की सांगा.
हा नक्की सांगा गाईज. आता कमेंट ऑन झालेले आहेत आपले, कमेंट करा मस्त.
आपण एकवीर आईचं दर्शन करू.
हम्म बघू आता आरती तर नाही भेटली यांच्यावर. आता खपल्यावर की मी खपलो.
यांना सात वाजलं, माझ्या पाच मिनिटाचा आवरा बिंडाळा भेटतील ना. पाच मिनिटाचा बोलतो.
गाईज खर्रा यांच्याच नाही
ताईने काय लावलं काहीच नाही.
यांना चहा ना नवऱ्याला दारू आवरा शौक आहे ना चहाचा, काय विषय नाही
दारू त्यांना काय बोलतात, वर्षभर त्याच दिला ना
दादाला दादा
तरी पितीन बाई ना.
तरी ती पितील.
पोरीला पण यार लावलाय याई आवशी पोर आहे तरी कधी पाच वर्षाची असेल पाच.
चहा पिवासाठी डिरेक्टली गाडी थांबवलेली आम्ही.
हा गाईज
फायनली
पोचलो आम्ही स्वर्गात.
स्वर्गात.
बघा स्वर्ग स्वर्ग दाखवू का आईचा मंदिर. गाई भेटल्या त्या, मला वाटते त्या दर्शन घेऊन आल्या ना, I think असं वाटतंय.
असं वाटतं माझ्या काहीतरी निघेल. लवकर दर्शन भेटला बघा
गाईज ताईचा पण लवकरच चॅनल ओपन करायचं गाईज,
का
करायचं आहे. नाही तर इन्स्टा I D तरी, नाही तर इन्स्टा तरी I D खोलाची, कारण रील्स तिला नाचायची हौस लय. आवाज कमी येत असेल कारण बोलते आवाज कमी करून लोक कशी बघतात. काय प्रॉब्लेम आहे माझ्या बांगड्यांना तर
टिकायलाच लागते मोठा.
पहिलाच मोकळा होता बरोबर.
फायनली आमचं दर्शन झालं एक नंबर. काय
हा आई भारी दर्शन झाला, एकदम मन तृप्त झाला.
हो मन
खरंच आवरा भारी पहिल्यांदा माझं दर्शन झालं.
हो
सिरियसली.
गाईज, मी हिला चिरवताना ब्लॉग मध्ये नाही जेवायचं याने मस्ती करता,
पण तिला जेवायला लागतो.
ही आमची मस्ती असत.
ती मस्ती असते आमची. कारण तुम्हाला वाटतं हा ही ब्लॉग मध्ये नव्हती येणार म्हणजे घेणार तर येते वरती कशी बहिणीच्या शेवटी काय बोलायचा.
नाही मग मस्त दर्शन झालं आमचं.
मस्त आला ना, कसं आलं?
आम्ही कबुतराव बघली.
हा बाई आवरा भारी वाटला ना दर्शन घेऊन.
अरे कबुतरा बघ
तुम्हाला कसं वाटला?
नाही टिंगल नाही करे.
एनर्जी आली डायरेक्ट.
काय
बघा फोटो काढ,
फोटो काढला नाही तर बोल.
ही पण बहिणीच आहे माझी. कॅमेरा चालू आहे ना?
गाईज यांचा लुक बघा.
हा तुम्ही सांगा कसं वाटतं काय आमचा लुक?
कमेंट करून नक्की सांगा.
तिघींचा, तिघांचा नाही तिघींचा.
फोटो फोटो फोटो
फोटो काढते गाईज, फोटो काढते गाईज. सांगा बरं कसं वाटलं आमचं लुक? बघा बघा तिघीच केलं. हा
आम्हाला तुम बघा, आम्ही सहा जणी आहोत, सहा जणी फक्त तिघीनाच बघा, या तिघीना अजिबात बघू नका.
नाही ही नेसणार आहे पारी या डोका खाऊ नको
दिसणार आहे. मला राग आला मम्मा, मला राग आला.
नालायक.
राग आला आता मी झालं. मी आता कबूतर बघीन तर
तर कसं वाटलं नक्की कमेंट मध्ये सांगा नक्की.
दादाला फोन करू का पालखी काही आहे?
फोन कर.
प्रिया तुम्हाला कबूतर दाखवणार आहे नक्की बघा.
कंच देवला यो. तर गाईज फायनल आम्ही दर्शन घेऊन आलो. माझ्याकडे जावायला भेटला नाही कारण पोहोचली पालखी. लय आलो बोलते ना पाय कापालते माझं. तर माहेरघरी जावायला भेटला नाही. आता आम्ही जाऊ जर पालखी भेटली तर आम्हाला आधी बघू आता परत चलू आम्ही. तर गाईज आता आम्ही आमची पालखी आली
आया बारी आता फोटो आया.
आमची पालखी नाही, माहेर घरावरून निघाली पालखी आम्ही,
पायथ्याशी. आम्हाला जावायला भेटला नाही माहेर घरी, नाही तर गेलो असतो कारण टाइम झालता ना.
कारण का आम्ही खाली उतरलो आणि पालखी आलेली. मग परत तिकडं आम्हाला जास्तपर्यंत ती पालखी इकडे येईल म्हणून आम्ही गेलोच नाही, तर डिरेक्टली इथलाच दर्शन देऊ.
हम्म हो बघू आता कोण कोण भेटते, सगळे भेटतील कारण काल कोणला भेटवली नाही आम्ही बोललेलो नाही तर, कारण घाटावर गाडी होती तर कसा थांबवायला जमला नाही, डायरेक्ट पाठी जात ना ती गाडी.
घाटावर होती आमची गाडी. अं, हा
आली नव्हतीस का?
नव्हतो आलो मी, कारण मी साफसफाई करायला राहिलो.
हो चल काही नाही असं झोपलेली आलशी
मग कोणी केली? हा झोपलेली का मारीन तुम्ही उठ उठवली उलट पाच वाजल्यापासून. काय सांगायचं, या यावाला सगळी
झोपलेली. आम्ही तर बाई कौशी तयारी करतो
आयसी मामीस उठली नाही, आम्हालाच करायला लागला सगळा.
साफसफाई केल्या.
आम्हाला वाटलं तयाऱ्या करीन मामीस आमची.
सगळा सगळा केला आम्ही.
पार्लर
आमची पालखी आलेले आहे. हाय लाईव्ह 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 का ती पालखी कम्प्लीट. आम्ही आलो आणि पालखी आली.
कंप्लीट आली.
आम्ही पायथ्याशी आलो आणि नेमकी पालखी आली.
त्याच सांगते कम्प्लीट आलो बरा भूतपा. कैसा वाटला बिचारा? चला काय
मंदिर परिसरातील वाद्यकाम बंद करायचं आहे, कृपया बंद करा. आई एकविरा भक्त, धन्यवाद.
आता
आलेल्या सर्व आई एकविरा भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन.
भेटीला चालवली.
हा
हो, तुम्हाला काय वाटतं, आम्ही जावं की नको? सर्व पब्लिक चाललेली आहे पण
आता चालली,
चाललो आम्ही. आम्ही दर्शन करून आलो मगाशी.
आता आम्ही नंतर
आता आम्ही परत नाही जात. आता आम्ही चाललो.
आता परत जायची इच्छा होते पण पाय दुखते म्हणून.
दाखव पब्लिक, दाखव. मावशीच बोलतो पब्लिक दाखव, दाखव पब्लिक.
काय
मावशी बोलतो ब्लॉग मध्ये.
पब्लिक बाई विषय नाही,
चार बशी आहात बरं.
विषय नाही पब्लिकचा काही.
हा, बामण डोंगरीची फुल पब्लिक आहे.
आवरे मोठे फुल.
चार बशी आहात. गाड्यांचा तर काही विषयच नको सांगायला.
आम्ही तर गालू चालून दिवा लावायला ते बामण डोंगरी का.
ती पब्लिक चालली ती अख्खी बामण डोंगरीची.
चला काय रूम भेटू, कारण रील्स बनवताना रील्स रील्स काही खपत नाही हिच्या. काहीच काही कताला आला, काही बोरिंग झालो या गल्ला या उसा आवरी रील्स काढतय. बीजे कोणी चा चॅनल नाही काय बोलतात तो इंस्टा इंस्टाने अजून हसणी मोठी झाली पोर. इंस्टाने पोरी छान आरीवर ब्लाऊज भरत. अजून काय काय करतस? मेकअप आर्टिस्ट आहे तरी काही इंस्टा आयडी नाही खोला. आवरी मेंटल आहे. रील्स बनवल्या तर झाला त्यान काय होते ग. बघू हिला मी प्रयत्न करील, असा फोर्स करीन बघू.
जाऊ दे. अजून
रील्स करायसाठी काय आणलंय मला डोंगर चढवला कारल्याला वरती तरी गेलो असतो पायथ्याशी त्याहून तर रील्स करायला लागली पोरगे.
डोंगर चढवला अर्धा जा.
काय ये पुणाला ये पुणाला कशी चाललो ना मी. शुभम दादा दिसलायला आहे आपल्याला.
फोटो काढत होतो आम्ही आणि चालत वरती चाललो ना मी आता डोंगरावशीच चाललो माराला चलत्या करतून. बघू आता ते बघ दमली ताईच्या फोटोच्या नांदान सगळा हक्का डोंगर चढला. दर्शन जेवून डबल
तर बोल म्हणजे मग त्या माहेर चालू.
आले का?
तू इधर वहां पे
काय ते सांगू या पायऱ्या म्हणजे ना खयूच नाही वाटत सहज. एकदा गेलो परत एकदा चढत आलो मराला. फोटो काढते नसते आवड भारी येते ना व्ह्यू पाठशी डेंजर.
मला वाटलं माझा यार.
तुझास बोला
फोटो घ्या गाईज.
तारतान ना आम्ही आम्ही चढतो.
आणि आणि करतो लय गाईज गंभीर
Shruti Thakur vlogs करलं
हा, काल दाखवलेला मला.
काय
ते पण ब्लॉगर आहेत म्हणून ते तुला विचारलं.
ऐसाय का म्हणजे काय कोणतं ते ब्लॉगर दिसलेला काय तो ब्लॉगर?
ते पण ब्लॉगर आहेत. हा, कालच आली त्यांची पालखी,
मला माहिती आहे, मी ब्लॉग बघते त्याचं.
मी नाही ओळखला नाही ते ओळख दिली असती मला नक्की नाही माहित. पण असे व्हिडिओ बनवत होते.
आम्हाला माहितीच नव्हतं.
हा असे व्हिडिओ बनवत होते ना तेव्हा ते बोलला आम्हाला पण घ्या ब्लॉग मध्ये. अध्यक्ष अध्यक्ष लक्षात नाही. हा, लक्ष आहे लक्ष आहे. ए ए ए ए.
हॅलो सर्व कसं आहे ना?
आवरी भारी तर दिसतस. हाय बी काहीतरी बोल.
हा
कोण भेटलेलं आहे आपल्याला? आमदार राची बायको. ए
आवरा भाऊ आहे तिला, आवरा भाऊ सरलाय.
हाय
हा आणि शी गेली,
हाय गाईज,
कौशी पालखीला थांबलो ना मी.
ती पण क्रॉस करून गेली, क्रॉस.
पालखी गेली ना वरती.
हाय गाईज, कॅमेरा लागाय
नाही गेले. हाय असं आता बरं
गाईज, मेकअप बघा या किती केलाय.
मेकअप ज्याला
बघा आमचा लुक बघ.
हा पा
अरे अरे लुक बघा. हे माझा पदर
पालखी अजून गेली नाही.
पालखीला आली का फॅशन शोला आली?
थांबली का या
काय काय
पालखीला आली का फॅशन शोला आली?
फॅशन शो ला आलो ना मी.
वाईड अँगल मध्ये नाही करायचा. गाईज, हा आमचा लाडका प्रज्ञेश
घरात आला
यांचा तोंड बघून लाईक पण नाही कोण करणार.
आ
भाई. माझा तोंड बघून लायक येईल, भिऊ नको.
शेर येतील.
अरे अरे ओ टाकी ना आता भारी दिसता रे. हाय म्हणून घालायचं नाही हिच्या चपला. बरोबर आहे का नाही? आम्ही बिना चपला नाल
तरी सोबत राव बोलत नाही मला.
पांढर.
जास्त इमोशनल.
अरे वा तुम्ही पण भेटल्या. पालखी आली का काय आलाय?
पालखी आली.
पालखी आली का? हा.
किती वर्षानंतर माझी मैत्रीण भेटलेली आहे मला.
गाईज, क्षितिचे ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो हो नक्की.
फुल सपोर्ट करा गाईज, फुल सपोर्ट करा. गाईज, वाट लावली. गाईज, फुल सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
वाट लावली. करा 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 करा.
पोरला स्ट्रगल घेताय, ब्लॉग करताय, बिचारी रातभर एडिटिंग करताय. प्लीज सपोर्ट करा गाईज.
हा बाऊस करते बाऊस. काय होतीस?
तू कर, तू कर.
मारतस
बरोबर.
मारायला त्याले.
नेहमीच नाही बरं, नेहमीच नाही सांग.
चल एके पोरीला नेली नाही
लिपस्टिक लाव प्रियांशीची बुटा.
पिसाळलेले. गाईज आम्ही घरी आलेलो आहोत आता. मध्ये मी म्हणजे ग कारल्या आलो तो मी काही शूट नाही केला कारण कंटाळा येत होता.
दरवाजा कशी दरवाजा बंद करते ती गाडीचा.
का
हा करून दे, आज करून दे.
बघा वीस तीस वर्ष पुराणी साडी घातलेली आहे हिने.
सांगते लय जुनी.
अजून आमच्या मम्मीसने घातले असेल ना आज.
हा, प्रियांशी मानसीनी लावली ती.
अजून कोणी पोचला पोचला. मी भांडणं झाली भांडणं झाली गाईज, माजऱ्याची ना माजरीची भांडणं झाली. तर गाईज आत्ता पालखी आलेली आहे. तर गाईज आमची पालखी आलेली आहे आता.
लई टाइम झाला. इच्छा मुलं, इच्छा मुलं, मला काय नका सांगू, मी ना सगळं स्वतःहून करेन.
मेकअप नव्हत्या करणार ना.
थांब
तर गाईज, ही बोलणार होती तुमची ब्लॉगर.
चुप आहे. मी माझे मी सगळा केला गाईज.
मी मी मेकअप करीन, मी सगळा करीन ना, काहीच केला ना, सगळा माझ्याशी करून घेतला.
खोटे जे शपथ
खरावर
नाही हिनेच केला गाईज. ए आमची कोलिन बाई छोटूशी कशी वाटते. काय बोलते हो ब्लॉग में?
ठीक आहे, थांब रुको.
तर गाईज आमचा निकू दादा साहेब झालेला आहे. चला मी दाखवते त्यांना, बघू त्यांची दाखवते. झाला आमचा टकलू मामा. थांब काय देव हो दे ना, बघू एकदा दे. कशी दिसतंय? भारी दिसतंय ना? पहिल्यांदा लुक केला गेला पहिल्यांदा खरंच.
पहिल्यांदा साडी लावली आवडे वर्षां तिने, म्हणजे आवडी मोठी झाली सतरा वर्षाची, तर तिने आता आता पहिल्यांदा साडी लावली.
हा कशी दिसते सांगा कमेंट मध्ये सांगा गाईज.
कमेंट आम्ही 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 पण करू का?
कमेंट ऑन झालं करा ना करा. तुम्ही नाही गेलं तर कैसा होईल. चला आमचा साहेब झाला, साहेब झाला आमचा बरोबर. कॉंग्रॅच्युलेशन साहेब झालास तू, नाव रोशन केलंस कोतांचा. गाणी दाखल शंभर टक्के.
कंचा
आपला पोरगा साहेब झाला.
असाच मोठा हो बाळा, असाच मोठा हो तू.
अजून अजून मोठी
अजून अजून मोठा होता.
ना ना आम्हाला असंच पार्ट देत राहा.
अचिव्हमेंट झाली ना, अजून मोठा सेलिब्रेशन.
अजून तीन महिने जाऊ का?
काय हो,
ब्लॉग मध्ये मी सांगतो.
उद्या उद्या कोकणची प्लॅनिंग आहे.
बारीक करा ये ये वेणी व्यवस्थित
चांगल्या दिवशी चांगला झालेला आहे गाईज. पालखीच्या दिवशी पालखीच्या दिवशी सगळा चांगलाच झालेला आहे. बघूया गुलाबीला लानू काय
आणलाय, सगळं आणलाय.
आणलाय.
यंदा गुलाल आपलाच.
हो आपलाच.
दोन हजार सव्वीस ला आपलाच.
आम्हाला टेन्शन आलंय नाचाचा दिस, आम्हाला टेन्शन आलंय नाचाचा.
खूप खुश.
हो टाल्या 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 वाजवा, टाल्या टाल्या साहेब आवरे जोरान वाजवल्या. अहो टकलू मामा की जय. नाही परत पाया. आम्हाला नाचाचं टेन्शन आला.
तू जाते मी करते जा. काय नाही नाही पाडतात पाडतात पाडतात.
प्रत्येक बर्थडेला भरतंय.
पडत पडत सज्जन बोरे आहे आमच्या घरांचा.
स्टोरेज कमी असतं.
पाऊस साहेब झाला काही.
बहीण आम्ही केली आमच्या यंदा आरती पैसे काय र.
आधी सांगायचं ना चांगलं असतं.
ए पाय पड चल.
रुपा रुपया आणला असताना ग.
सज्जन माणूस काही असंच मोठा होते
आपण ब्लॉग मोठा होईल मरणाचा.
आम्हाला टेन्शन आलं नाचाचं. हो दे ना, दोन तीन पाड बनवू आपण. काय बाय.
तो बाबाईचा ये रुचिता
ला सगळ्याही जरा वर्दी भेटली पाहिजे.
हो भेटल भेटल भेटल, नक्की भेटल.
वर्दी थांब थांब.
आशीर्वाद असाच असू द्या.
ट्रेनिंग करताना नुसती दमलं पाया
पाया पडताना दमलं काही केली मी. ओ बाई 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 ओ अर्धा अरे अरे
ते दिवशी पन्नास त्यापेक्षा मारली.
आशीर्वाद. चला चला बातीसशे भर बातीसशे भर बातीसशे भर बातीसशे भरायचं असतं काय.
हाय कर हाय कर.
तोंड ब बाचीचा.
आमचा पोरगा साहेब झालेला आहे म्हणून जरा. आता हनुमानाच्या मंदिरात आले. चला चला.
हाय. तर काय आता आम्ही चाललो नाचायला. आवाज नसेल येत माझा, आवाज नसेल येत ना पुन्हा चाललो नाचायला.
ते ब्लॉगला ब्लॉग तकडव.
हाय, टकरवलेलं मागाशी ना आम्ही. हाय हाय, बाहेर दिसता, बाहेर दिसता. जा घरा जा, चला घरा जा, चला. ओ काय आम्ही पाठी गेलतो नाचायला. आता पुन्हा
पाठी.
जय उधम उधम.
आजारी बिचारी आहे का?
नाच.
नाचा नाचा. एक नंबर दिसतोय ना. छान दिसतोय.
आरती आणून दे, आरती आणून.
हे बादशी झाला. गाईज, ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आम्ही चाललो आमच्या घरी.
चालली. हा, आणि मी पहिल्यांदा लुक पहिल्यांदा सुद्धा लुक केला आणि पहिल्यांदाच नाचायला गेलतो पालखी नाही.
आलो आलो. हा.
आमची पालखी असून सुद्धा ही बघ मोरव येताना. चला मग, bye.
Thanks for watching. Like, comment, subscribe to my channel.